नमस्कार मित्रांनो, आपण बघितलं असेल गेल्या चार पाच दिवसामध्ये आदिवासी विभागामध्ये अभि आदिवासी पाडा जे रबाळे एम I D सीमध्ये येतो, या ठिकाणी पाण्याचा प्रश्नासाठी एक वंचित बहुजन आघाडीने मोठा लढा या ठिकाणी उभारला होता आणि त्या उपोषण आमरण उपोषणामधून आज एकोणीस तारखेला एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आमरण उपोषणासाठी बसले आणि त्यानंतर वीस डिसेंबरपासून या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. इकडे मी तुम्हाला दाखवतो, एम I D C J area आहे या ठिकाणी आपण बघू शकता. कामाचं नाव आहे घणसोली विभागातील आदिवासी पाडा, एम I D C Rabale परिसरात नवीन जलवाहिन्या पुरवणे व टाकणे. कंत्राटदाराचे नाव आहे मे मंगलमूर्ती इंटरप्राइजेस. कंत्राटदारांची रक्कम हे वीस लाख साठ हजार पंचवीस रुपये. तर त्याच्यानंतर हे कालावधी आहे वीस बारा दोन हजार चोवीस ला सुरू झालाय, चार महिन्यात संपलं पाहिजे, पण एकूणच हे दहा दिवसामध्ये हा काम संपणार आहे. खूप क्षुल्लक रकमेमध्ये हा काम पूर्णपणे होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणि गमतीची बाब म्हणजे हा काम करण्यासाठी ज्या कंत्राटदारांनी कंत्राटदाराकडनं प्लंबिंगचं काम करतात ना, त्या प्लंबिंगचं काम करणारे जे लोक आहेत ते यांचं एक मंगलमूर्ती एंटरप्राइजेसचं कंत्राटी पण आहे, तिथं महानगरपालिकेकडनं वेगळी रक्कम घेऊन तेथे काम करतात. तिथून सुद्धा महानगरपालिकेकडनं पैसे घेऊन त्या वर्करना तिथं काम करण्याऐवजी त्यांनी जे हे वीस लाख साठ हजारामध्ये ते जे हे कॉन्ट्रॅक्ट घेतलंय तिथून सुद्धा पुन्हा त्या ज्या प्लंबर्स आहेत त्या प्लंबिंग करणाऱ्या लोकांना इथं कामासाठी घेऊन आलेले तुम्हाला मी दाखवतो इकडे. हे बघा, हे हे व्यक्ती आहेत जे कंत्राटीमध्ये तिथे मंगलमूर्तीमध्ये काम करतात. त्यांनी खऱ्या अर्थानं त्यांना जो एरिया एरिया दिलेला आहे त्यांनी तिथं जाऊन काम केलं पाहिजे. हे पहिला व्यक्ती आणि ते दुसरा, असे दोन व्यक्तींना या ठिकाणी आणून दोन दोन ठिकाणावरनं महानगरपालिकेकडनं पैसे घेऊन हा कंत्राटदार जे आहे आणि याच्याकडे नवी मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, निरीक्षक आहेत, हे बघत नाही का? युनिफॉर्म वरती आहेत अगदी बघा, नवी मुंबई महानगरपालिका पाणी पुरवठा विभाग म्हणून लिहिलेला आहे. हा सगळा विषय या ठिकाणी आहे आणि हे आंधळा कारभार लोकांना दिसत नाहीये का? किती तुम्ही लोकां जे महानगरपालिकेला लुटणार आहात आणि महानगरपालिकेचे अधिकारी जे आहेत झोपलेले आहेत का? हा प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय.
विषय फक्त एवढाच आहे की अशा लोकांवरती कारवाई होईल का? आणि तुमचं नाव काय काका?
चंद्रकांत बसण्णा सोनकांबळे,
तुम्ही कुठे काम करता?
कोपर किराणा सर.
इकडं का आले?
पाठवलं म्हणून आलाय सर आम्ही.
हे कंत्राटी दिलंय, आता तुम्हाला एक विभाग जे दिलेले आहेत ते दिल्यानंतर सुद्धा तुम्ही इकडे आलेला आहे.
सुपरवायझर पाठवताना सर
काय नाव सुपरवायझरचं?
अनिल शिंगे.
अनिल शिंदे. हे असं नेहमी पाठवतात का तुम्हाला?
कधी कधी असंच पाठवतात सर.
याचे वेगळे पैसे देतात का?
काय नाही.
त्याच पैशामधून तुम्हाला काम करून घेतात.
हा, ते बोलताय सेठचं काम आहे, जावा तुम्ही हे करा.
तर अशा पद्धतीनं हे बोंगाळ कारभार नवी मुंबई महानगरपालिकेचा सुरू आहे. इकडे वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. जोपर्यंत एखादा पक्ष येऊन तिथं बघत नाही अशा पद्धतीनं आंधळा कारभार इथे सुरू आहे.